नमस्कार, मी Hamid Bagwan, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
बार्शी तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत 21 ऑगस्टला 21/8/2025ला एक इन्फॉर्मेशन भेटलं होतं की गांजाचं सप्लाय इथून होणार आहे म्हणून. तर ते आमचं ठाणेदार API Dhere आणि त्यांचं टीम त्यांनी इन्फॉर्मेशन घेऊन त्याचा पंचनामा करून तिथं ट्रॅप लावायचं पूर्ण तयारी करून तिथं ट्रॅप लावले. तर त्या बोरगाव ते अंगलगाव ते गावाचं रोडमध्ये त्यांना इन्फॉर्मेशन होतं एक ट्रक येणार आहे, तिथून ते गांजा सप्लाय होणार आहे असं इन्फॉर्मेशन होतं. त्यांनी पंचासोबत तिथे गेले. बोरगावचं ते फाटामध्ये ते तिथे ट्रॅप लावून थांबले होते. तसंच त्यांना इन्फॉर्मेशन अनुसार ते एक साईड रोड होता, तिथं साईड रोडला त्यांना संशयित आला, तिथं जाऊन त्यांनी चेक केले. चेक केल्यानंतर त्यांना 2 ट्रक आणि एक 4 व्हीलर स्विफ्ट गाडी तिथं त्यांना सापडले. तर त्यांनी चेक केले, ते ड्रायव्हर होते आणि बाकी काही क्लीनर्स एक ट्रक टू दुसरा ट्रक काही शिफ्टिंग करत होते. तर ते चेक केल्यानंतर त्यांना ड्रायव्हरला पकडले तिथं आणि नंतर ते बाकी माल चेक केल्यानंतर त्यांना गांजा सापडला. त्यांना थोडा डाऊट होता की 100-200 किलो असं असतील, बट त्यांना पूर्ण ट्रक भरून गांजा सापडला. तर त्याचा पुढचं कारवाई ते जप्ती करून सगळं कारवाई केलेली आहे आणि त्याचं पूर्ण वेट वगैरे चेक करून पंचनामा केल्यानंतर 692 किलो गांजा टोटल, 2 आयसर ट्रक आणि एक स्विफ्ट असं जप्त केलेलं आहे. टोटल 1 कोटी 50 लाख प्लस गाडी त्या किमती मुद्देमाल मिळून 1 कोटी 60 लाख असा पूर्ण मुद्देमाल जप्त केलेले आहे. आणि त्याचा पुढचा आम्ही तपास आता पूर्ण त्यांना सांगितलं होते, त्या अनुषंगाने 4 टीम्स केलेले आहे. खास करून हे ते दोन्ही ड्रायव्हरचा आम्ही डिटेल्स घेतले होते. एक आरोपी अंकुश बांगर हे बोरगावचाच आहे, ते आम्हाला ताब्यामध्ये आहे बोरेगावचं.
बोल बोल.
आणि तिथं इंट्रोगेशन मध्ये अजूनही आरोपी कोण कोण आहे ते निष्पन्न झाले. ते अनुषंगाने आमचं बार्शीचं टीम, बार्शी शहरचं पण डिटेक्शन टीम आणि SDPO त्यांचं टीम केलेले आहे आणि बार्शी तालुकाचं टीम प्लस LCB असं 4 टीम्स टोटल वेगवेगळे आरोपी शोधण्यासाठी झाले. आताच सेकंड आरोपी जे दुसरा ड्रायव्हर होता, जे हे गाडीतून दुसरं गाडी भरत होते, ते ड्रायव्हर आताच ताब्यात घेतलेले आहे, अजूनही आणलं नाहीये. तर तेही इंट्रोगेशन करून बाकी आरोपी निष्पन्न करायचं आहे. खास करून आम्हाला हे माल कुठून आलं, मूळ कुठं आहे, बाहेर राज्याचं असतील असं आमचा डाऊट आहे. तर इथून इकडं कसं आलंय, कोणतं रूटनी आलंय, ते आम्ही पूर्ण टोल आणि ते सगळं चेक करतो. त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. सेकंड, हे इथून इथं गाडी शिफ्टिंग करून दुसरं कुठं जात होते, त्याचा समोरचा आरोपी कोण आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस असं टेक्निकल टर्म आहे. हे आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. याचं local लेवलमध्ये कुठं सप्लाय करत होते, बार्शी शहरमध्ये असतील या इथं local लेवलमध्ये अजून कोण इन्व्हॉल्ड आहे आणि मेन सूत्रधार त्याचा कोण आहे, त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. काही आरोपी निष्पन्न आहे. मी CDR असतील, बँक अकाउंट डिटेल्स, कोणता कोणता ट्रान्झॅक्शन झालेले आहे, फक्त गाडी हायर केले काय आणि हे कधीपासून इन्व्हॉल्ड आहे, त्याचा अगोदर पण काही असं गांजा आलेले का एवढं मोठ्या प्रमाणात आणि इथं local लेवलमध्ये कुठं सप्लाय होते, याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
पूर्वी बार्शी शहरामध्ये ड्रग्ज सापडलेलं होतं, तर ते प्रकरण आणि हे प्रकरण कुठंतरी मिळतं जुळतं किंवा काही धागेदोरे आहेत का, असं काही वाटतंय का आपल्याला?
नाही, ते MDचा होतं. जे MDचं ते खास करून बार्शी टू परांडा, परांडाचं काही आरोपी होते, 7-8 आरोपी परांडाचा होते आणि बार्शीमध्ये जे ट्रान्झिट इथून घेऊन जात होते, इथंच एक आम्ही ट्रॅप लावून ते केले होते. ते MD drug वेगळा केस आहे, ते आरोपी आणि हे आरोपी वेगवेगळं आहे.